आज मी घेऊन आलेली आहे कवी बा. भ. बोरकर यांची कविता रे थांब जरा आषाढ घना. रे थांब जरा आषाढ घना, बघू दे दिठी भरून तुझी करुणा. कोमल पाचूंची ही शेते, प्रवाळ मातीमधली अवते, इंद्रनीळ वेळूंची बेटे, या तुझ्याच पदविन्यास खुणा. रे थांब जरा आषाढ घना. रोमांचित ही गंध केतकी, फुटे फुली ही सोनपंचकी, लाजून या जाईच्या लेकी, तुझ चोरून बघती पुन्हा पुन्हा. रे थांब जरा आषाढ घना. उघड गगन, कर घडीभर आसर, आणि खुले कर वासरमणी घर. वाहू दे या तव किमयेवर कोवळ्या नव्या हळदुव्या उन्हा. कणस भरू दे जीवस दुधाने, देठ फुलांचा अरळ मधाने, कंठ खगांचा मधुगानाने, आणीत शहारा तृणापर्णा. रे थांब जरा आषाढ घना. आश्लेषांच्या तुषार स्नानी, भिऊन पिसोळी थव्या थव्यांनी, रत्नकळा उधळीत माध्यान्ही, न्हाणोत इंद्रवर्णात वना. रे थांब जरा आषाढ घना. काळोखाची पीत आसवे, पालवीत उमलता काजवे, करू दे मज हितगुज त्यासवे, निरखित जळांतील विधुवदना. रे थांब जरा आषाढ घना. तुम्हाला ही कविता कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, सर्व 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 करा आणि माझ्याशी असेच जोडलेले राहा.